हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे बघा झटपट अशी टमाटरची चटणी. तर तेल बघा, तेल टाकलेलं आहे मी एक चमचा, त्याच्यामध्ये लसूण आणि हिरवी मिरची ती टाकलेली आहे आणि छान आपली लसूण हिरवी मिरची छान परतलेली आहे. तर त्याच्यानंतर मी चार कांदे घेतले होते उभे कट करून बारीक, ते त्याच्यामध्ये मी टाकलेले आहेत बघा. तर आपले हे कांदे छान आपल्याला परतून घ्यायचे आहेत मस्त. मैत्रिणींनो, खूप ही झटपट रेसिपी होती, अगदी टाईम लागत नाही. सकाळच्या टिफिनला आणि डाळ भाताच्या, आपण डाळ भात केले होते तोंडी लावायला खूप छान लागती, तुम्ही नक्की ट्राय करा. बघा कांदा पण आपला छान परतलेला आहे, मऊ झाला आहे. तर त्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ पण छान आपल्याला हलवून घ्यायचे बघा सर्व. तर त्याच्यामध्ये आपल्याला आता टमाटा कट करून घेतला होता, मी पाच टमाटे घेतले होते, ते छान बारीक कट करून घेतलेत, ते त्याच्यामध्ये मी टाकून घेतले सर्व. ते पण आपल्याला छान हलवून घ्यायचे बघा, मस्त हलवून घ्यायचेत. आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. तर आपल्याला चवीनुसार बघा ते थोडीशी आपल्याला हळद टाकून घ्यायची, अर्धा चमचा हळद पण आपल्याला छान हलवून घ्यायची मस्त. त्याच्यानंतर मी अशी भरपूर कोथिंबीर कट करून घेतलेली आहे बारीक, ती ह्याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची. टमाट्याची चटणी खूप छान होती, अशा पद्धतीने जर तुम्ही केली तर खूपच टेस्टी होती, तुम्ही नक्की ट्राय करा. बघा सर्व छान मिक्स झालेलं आहे आपलं. तर मी दाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे त्याच्यामध्ये, शेंगदाणे मी हे भाजून घेतलेत छान बारीक करून, ते ह्याच्यामध्ये मी टाकून दिलेत. आणि सर्व आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे परत एकदा. तर बघा मैत्रिणींनो, आपली टमाट्याची चटणी कशी वाटली तुम्हाला मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपली टमाट्याची चटणी ही झालेली आहे. तर अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय.